शेतकऱ्यांचा धान चुकाराचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार, आमदार सुधीर मुनगंटीवार. माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी धानाच्या चुकाऱ्याच्या संदर्भात सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे निधी वितरणाची प्रक्रिया अधिक गतिमान होणार आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये विक्री केलेल्या धानाच्या चुकाऱ्याच्या थकबाकीची रक्कम अद्याप न मिळाल्याने चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. परंतु आता शेतकऱ्यांचा धान चुकाऱ्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असा ठाम विश्वास माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मंत्रालयात वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता यांची भेट घेऊन शेतकऱ्याच्या थकबाकीच्या प्रश्नावर सखोल चर्चा केली. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ही चर्चा निर्णायक ठरणार असून निधी वितरणाची प्रक्रिया तातडीने पूर्ण होईल याबाबत सकारात्मक आश्वासन प्राप्त झाले आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच मोठा दिलासा मिळेल.